नमस्कार, स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये आणि आपल्या सेगमेंटमध्ये kalawantashi sanwad. हा मित्रांनो, नागपूरमध्ये जेव्हाही आपल्या नागपूरमध्ये एखाद्या नाटकाचं सादरीकरण होतं त्यावेळी आपण कलावंतांशी संवाद साधतोच आणि आज आपल्यासोबत असे कलावंत आहेत ज्यांनी म्हणजे मराठी चित्रपटसृष्टी, हिंदी चित्रपटसृष्टीत यात आणि वेबसिरीज म्हणजे विशेषतः एक वेगळा आपली छाप पाडलेली आहे आपल्या अभिनयाने. असे जे आपले अभिनेते आपल्यासोबत आहेत ते म्हणजे श्रीकांत यादव. सर, स्वागत आहे.
नमस्कार, मी श्रीकांत मोहन यादव.
हां, स्वागत आहे तुमचं नागपूरमध्ये संत्रा नगरीत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि थंडीच्या या मौसममध्ये एक होल बॉडी मसाज असं एक नाटक आलं आहे, एक वेगळा विषय आहे.
हो हो, होल बॉडी मसाज हा संपूर्णपणे एक्सपेरिमेंटलच थिएटर आहे हे आणि त्याच्यातनं अत्यंत एक वेगळा अनुभव प्रेक्षकांना मिळतो.
भूतकाळामध्ये हां,
किरण यज्ञोपवीत यांनी ते दिग्दर्शित केलेलं नाटक आहे आणि ह्याचे म्हणजे प्रयोग करत करत असताना मला खूप शेवट सापडत गेले. डॉक्टर हर्षवर्धन श्रोत्री यांनी लिहिलेलं ते नाटक आहे आणि गिरीश कुलकर्णी प्रमुख भूमिकेत आहे आणि हे करत असताना आम्ही मजा करत असतो थिएटर रंगमंचावरती.
यातलं जो तुमचं जे कॅरेक्टर आहे त्याबद्दल काय सांगाल?
हां, हे फार इंटरेस्टिंग कॅरेक्टर आहे, कारण तो म्हणजे त्याच्या डोक्यातली काही कॅरेक्टर्स आणि प्रत्यक्षातली कॅरेक्टर्स आहेत, तर त्यातलं हे त्याचा अगदी जीवाभावाचा जो मित्र आहे रफिक खाटीक, तर त्याचं काम मी करतो आहे. हा बकरे कापतो आणि तो शवाघरात नोकरी, तो डेड बॉडी कापतो. त्याची बायको शिंपी आहे, ती कपडे फाडते. म्हणजे तिघंजण हे जे काही जिवंत माणसं दाखवली आहे तर ती फाडताना दाखवली आहे, म्हणजे बॉडीशी संबंधित सगळे आहे आणि बाकीची त्याच्या स्वप्नातले आहेत किंवा डोक्यातले आहेत असे.
बॉडी सर, आता तुमचा जो प्रवास आहे तो खूप चांगला प्रवास, एकदम मस्त प्रवास जो आम्ही बायोडाटा पाहतो अशा वेळेस देऊळ म्हणा, आजोबा म्हणा आणि सेक्शन 377 तो एक हे सिनेमा, वेबसिरीज असे आहेत ज्या खूप अनुभूती एक वेगळी देतात.
हो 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 हो
तुमचा अभिनय एक खलनायकी मिजाज असतो काही काही याच्यात, तर काय सांगाल जेव्हा असे आपल्याला कॅरेक्टर्स मिळतात, अशा पद्धतीचे कॅरेक्टर येतात, तर त्याबद्दल कसा काय आपला अभ्यास असतो?
हो हो. नाही, म्हणजे तुम्हाला प्रत्येक कॅरेक्टर काय हे समजून उमजूनच तुम्हाला अभिनय करावा लागतो आणि त्याच्यामध्ये देवाने असा चेहरा आणि असा आवाज दिला आहे, त्याच्यामुळे बऱ्याचदा इन्स्पेक्टरच्या भूमिका किंवा तुम्हाला वेगळ्या भूमिका तुम्हाला मिळतात, म्हणजे अशा खलनायकी भूमिका. पण त्याच्या पलीकडे जाऊनसुद्धा मी खूप काय म्हणा लाईट किंवा व्हेंच्या किंवा कॉमेडी असे हे केलेले आहेत. आत्ताच इलू इलू नावाचं 31 जानेवारीला रिलीज होणार आहे, त्यात वेगळं काम केलं आहे मी. आत्ता 25 डिसेंबरपासून वरुण धवनचा बेबी जॉन रिलीज झाला आहे, त्यात खलनायकी काम केलं आहे. पण हे दोन्ही वेगवेगळी माणसं उभी करायला मजा येते.
नाही, तेच म्हटलं, कारण की खलनायक म्हणा, कारण की हा तुम्ही जसं म्हटलं असा चेहरा असल्यावर जर तुमच्याकडे बघितलं तर एक एक आमदार म्हणा, मंत्री, हां, तो ॲडव्हान्टेज आणि एक इन्स्पेक्टर रुबाबदार एक वेगळं, म्हणजे अशा पद्धती आणि त्यात कॉमिक मिळणे आणि अशा वेळेस दिग्दर्शकाचं काय म्हणणं असतं की कशा पद्धतीने पाहिजे दिग्दर्शकाला, ते जाणून घेता का कशा?
हो, तो एक ॲडव्हान्टेज मिळतो तुम्हाला. हो हो. हो हो हो. कारण हे पूर्ण म्हणजे चित्रपट हे माध्यम हे पूर्णपणे दिग्दर्शकाचं माध्यम आहे. तर त्याच्यासाठीचे आपण रंग असतो. तो ज्या पद्धतीने डार्क, लाईट किंवा ग्रे कुठली शेड देईल ती शेड घेऊन तुम्हाला वावरत असतं, कारण चित्र त्याचं असतं, चित्रकार तो असतो.
नक्कीच. अभिनय आता प्लॅटफॉर्म बदलले आज बरेच, म्हणजे नाटकापासून सुरुवात झाली आहे अभिनयाची आहे. नाटकातले बरेच बरेच शेड्स आहेत नाटकात. एक आपल्या आमच्या नागपूरमधली जी झाडपट्टी रंगभूमी आहे त्यातला एक वेगळा प्रकार आहे.
हो हो. हो हो.
दशावतार अशी तिकडली संस्कृती आहे.
हो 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 हो.
तर नाटकात, चित्रपटात, मालिकेत आणि वेब सिरीजमध्ये जो आपण अभिनय करतो आहे त्यात काय चेंजेस असतात थोडेफार, कारण की अभिनेता हा सारखाच असतो पण थोडासा बदल असतो, तर तो कशा पद्धतीचा असतो?
हो हो. नाही, ह्या बाकीचे नाटकाचा जो अभिनय आहे हा जिवंत पूर्णपणे रंगमंच आणि तो प्रेक्षकांचा श्वास आणि तुमचा रंगमंचावरून सोडलेला श्वास यांचा ब्रिज असतो तो, कारण त्याच्यातली एक अनुभूती वेगळी असते. पण बाकी सगळी तांत्रिक हे आहे. मग फक्त माध्यमं तुमचे रीचच्या बद्दलचं आहे. मग वेब सिरीज केलं तुम्ही 180 देशात दिसता, चित्रपट केला तर काही भारतात दिसता किंवा असं, किंवा काही आता मोबाईलवरती पण गोष्टी करतात लोक, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. पण ते तांत्रिक गोष्टी आहेत. तुम्हाला कॅमेरासमोर आलं की वेगळ्या गोष्टी बदलतात. पण जेव्हा माणूस अख्खा जिवंत समोर असतो त्याच्यासाठी आम्हाला एक, मी आता सांगून एक हे करतो, समअप करतो. आम्ही एक नाटक करायला वाराणसीला गेलो होतो. त्याच्यात आम्हाला सगळे टीमला पहिले बक्षीस मिळाले होते, उत्कृष्ट अभिनेता म्हणून मला मिळालं होतं वगैरे. तर त्याच्या परीक्षकांनी खूप छान हे सांगितलं होतं की ते म्हणाले की 6 इंच का चेहरा पर्दे पर 40 फीट दिखता है, यानी कि आदमी दानव बन जाता है. 6 फीट का आदमी पर्दे पर 6 इंच दिखता है, यानी कि आदमी बौना बन जाता है टीवी पर. 6 इंच का आदमी 6 इंच, 6 फीट का आदमी 6 फीट का ही सामने से देखता है. वो रंगमंच है, इसलिए रंगमंच पर आओ. इतकं ते साधं आणि सोपं, माणसं माणसं दिसतात खरी तर ते रंगमंच आहे, ते इथंच सापडतं. म्हणून बाकी सगळी क्षेत्र करत असलो तरी आमचं पहिलं प्रेम रंगमंच आम्ही ते करत राहू.
नक्कीच सर. आणि आता वेळ होता त्याच्याबद्दल आपण इथेच थांबतो आहे.
हो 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 हो.
आणि एक छोटासा इलू इलू तर तुम्ही सांगितलं आहे, त्यानंतरचा काही प्रोजेक्ट्स कोणते आहेत?
आता येऊ घातलीत पण तारखा मला निश्चित नाही आहेत. तुम्हाला नक्की माझ्या फेसबुक पेजवरती किंवा इंस्टाग्राम पेजवरती तुम्हाला नक्की बघायला मिळेल पुढच्या ह्याच्यात. धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you sir, thank you sir.